पर्यावरण संवर्धन ही आजच्या काळाची गरज आहे. पर्यावरण संवर्धन म्हणजे पर्यावरणामध्ये असलेल्या नैसर्गिक घटकांचा व संसाधनांचा जतन करणे. आजकालच्या काळात मानवाने या नैसर्गिक संसाधनांचा अतिरेक वापर केल्यामुळे या खूप कमी प्रमाणात उरलेल्या आहेत. त्यामुळे आपल्याला यांचा उपयोग कमी करायचा आहे. आजकालच्या काळात आपण ऊर्जेचा स्रोत म्हणून नैसर्गिक संसाधनांचा उपयोग करतो. हे नैसर्गिक संसाधन पृथ्वीवर मर्यादित स्वरूपामध्ये उपलब्ध आहे. त्यामुळे कधी ना कधी हे संपणारच आहे. त्यामुळे आपल्याला पर्यायी ऊर्जेचा स्रोत निर्माण करणे आवश्यक आहे. आपल्या मूलभूत गरजा या पर्यावरणातूनच पूर्ण होत असतात. त्यामुळे आपल्याला पर्यावरणाला संवर्धन करणे आवश्यक आहे. मागील काही वर्षांपासून मानवाने या नैसर्गिक संसाधनांचा अतिरिक्त वापर केलेला आहे. त्यामुळे काही काही नैसर्गिक संसाधने आधीच नष्ट झालेली आहेत. त्यामुळे आपल्याला हे नैसर्गिक संसाधनांचे जतन करायचे आहे.
पर्यावरण संवर्धन काळाची गरज आहे या विषयावर आपण बोलणार आहे. आजच्या काळात पर्यावरण हे जास्त प्रमाणात दूषित होत आहे आणि ते दूषित करणारे कोणी दुसरे नाही, आपण स्वतःच आहोत. आपण जंगलामधील वृक्ष तोडून तिथे आपण उद्योगासाठी जंगलामधील वृक्ष तोडतो. तिथे त्या ठिकाणी आपण कारखाने उभारतो आणि त्या कारखान्यांमधून निघणारे दूषित पाणी किंवा आपल्या परिसरातील सांडपाणी हे नद्यांमध्ये येऊन मिसळते. त्यामुळे नद्यांमध्ये येऊन मिसळते, त्यामुळे जलप्रदूषण होते आणि वृक्ष आणि कारखान्यांमधून हा दूषित वायूसुद्धा निघतो, त्यामुळे वायू प्रदूषण होते. पर्यावरणातील महत्त्वाचा घटक म्हणजे वृक्ष, परंतु आजच्या काळात त्याचे प्रमाण खूप तुलनेने खूप कमी दिसत आहे. आजच्या काळातील लोक फक्त नारा देतात, झाडे झाडे लावा, झाडे जगवा, पण ते प्रत्यक्षात मात्र कोणी करत नाही. झाडे कोणी लावत नाही आणि जर झाडे कोणी लावली असेल तर त्याला कोणी जगवत नाही, तर त्याला कोणी जगवत नाही. आपण जर सर्वांनी आठवड्यातून एकदा जरी झाड लावले तरी या पर्यावरणाच्या ऱ्हासाला आळा बसू शकतो. माणसा, आता तरी जागा होशील का? एक तरी झाड लावशील का? पर्यावरणाचा ऱ्हास होऊ देशील का? पुढे त्याचे दुष्परिणाम भोगशील का? पुढे त्याचे दुष्परिणाम भोगशील का?
पर्यावरण म्हणजे सजीवांच्या जीवनावर करणारे एक घटक आहे. प पर्यावरण मानवाची आधारस्तंभ आहे असे म्हटले जाते. पर्यावरणामुळे आपल्याला जगण्यासाठी ज्या गोष्टी लागतात त्या पर्यावरणामधूनच मिळतात, जसे की हवा, पाणी इत्यादी. मानवी क्रियांमुळे पर्यावरण दूषित होत आहे. प्रदूषण व इत्यादी घटकांमुळे पर्यावरण दूषित होत आहे. हे पर्यावरणामुळे आपल्याला पर्यावरण संवर्धन करण्यासाठी एकत्रित येऊन काम केले पाहिजे. स्वच्छता राखली पाहिजे. प्रदूषण थांबवले पाहिजे. प्रदूषण व स्वच्छता न राखणे याचा परिणाम पर्यावरणावर होत आहे. यामुळे मानवी जीवन धोक्यात आले आहे. पर्यावरण ही काळाची गरज आहे. जर आपण एकत्रित येऊन काम केले तर पर्यावरण संवर्धन होईल व जर आपण प्रयत्नच नाही केले तर सृष्टीचा नाश व्हायला वेळ लागणार नाही.
फक्त मला नाव. हां.
पर्यावरण म्हणजे सर्व सजीवांच्या भोवताली परिणाम करणारी परिस्थिती. या निसर्गाच्या अस्तित्वात असलेल्या सर्व साधनांचा वापर आपण व इतर सजीव हे करत असतो. पर्यावरणाचा पृथ्वीवर प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या परिणाम होतो. आपण आपल्या जीवन समृद्ध बनवण्यासाठी पर्यावरणात अनेक बदल घडवून आणलेले आहेत. वाहतुकीसाठी रस्ते, राहण्यासाठी घरे, शेती, धरणे इत्यादी आपण बदल केला आहे. दिवसेंदिवस होत जाणारा पर्यावरणाचा ऱ्हास आणि त्यावरचा दुष्परिणाम हा अत्यंत चिंतेचा विषय आहे. म्हणून आज पर्यावरण संवर्धन ही काळाची गरज आहे. पर्यावरण संवर्धन म्हणजे पर्यावरणाचे संरक्षण करणे. जगभरात 5 जून कारखान्यातून निघालेला दूषित पाणी हे नदींमधून मिळते आणि समोर ते
अनंत समुद्रामध्ये जाऊन मिळते. त्यामुळे जलप्रदूषणास चालना मिळते. कारखान्यातून निघणारा धूर हा वातावरणात मिसळून वातावरण दूषित करतो. जगभरात 5 जून हा पर्यावरण दिन म्हणून, विश्व पर्यावरण दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या दिवशी अनेक वृक्ष लागवड समारोहही केले जातात. यात आपण योगदान देऊ शकतो. आपण किमान एक जरी झाड लावले आणि त्याचे वृक्षात रूपांतर होईपर्यंत त्याची जपणूक केली तर आपले योगदान हे व्यर्थ जाणार नाही. म्हणून काम करा लाख मोलाचे, पर्यावरण आणि त्याच्या संवर्धनाचे.
पर्यावरण म्हणजे सर्व सजीव जीवनावर परिणाम करणारे भोवतालची परिस्थिती. निसर्ग हे ईश्वराने निर्माण केलेली एक अद्भुत गोष्ट आहे. निसर्गामध्ये निसर्गामध्ये प्रत्येक निसर्गामध्ये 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 निर्माण होणाऱ्या घटकांचा आपण व इतर सजीव आपल्या पालनपोषणाकरिता वापर करत असतो. पृथ्वीवर असलेल्या सर्व घटकांचा पृथ्वीवर असलेल्या सर्व घटकांचा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष मानव जीवनावर परिणाम होत असतो. मानव आपले जीवन समृद्ध करण्यासाठी वाहतुकीचे रस्ते, राहण्यासाठी घरे, शेती, धरणे अशा शेती धरणे अशा शेती धरणे अशा घटकांची निर्मिती केली किंवा करीत असून या घटकांचा समावेश या घटकांचा परिणाम पर्यावरणावर दिसून येतो. मानव मानव.
देणे आपल्याला ती दिलेली आहे आणि आपल्याला त्याला सांभाळणं हे आपलं कर्तव्य आहे, पण आपण ते काही पार पाडत नाही. कर्तव्य निसर्गाने आपल्याला खूप छान हिरवे झाडं वगैरे, एवढा हिरवे झाडं बघितल्यावर असा बाहेर असा निसर्ग, असा खूप छान निसर्ग दिलेला आहे. चिवचिवाट वगैरे सर्व, पाणी छान, अशा नद्या, डोंगरं, दऱ्या अशा सगळं काही दिलेलं आहे. पण त्याच्यावर आपण काही त्याच्यावर काही आपण काही करत नाही, काही आपण त्याचा जी देण दिली आहे त्याची काळजी ठेवत नाही. का पर्यावरणा पर्यावरणा अ, पर्यावरणाला सगळ्यात जास्त दूषित करणारं काही असेल तर सगळ्यात जास्त तीन गोष्टीने पर्यावरण दूषित होतं. ते म्हणजे धुरामुळे, जो एअर पोल्युशन म्हणू शकतो आपण त्याला, एअर पोल्युशन, वॉटर पोल्युशन, आणखीन साऊंड पोल्युशन. कारखाने हे तिन्हीही काम करतात. एअर पोल्युशन पण करतात. धूर जो निघतो तो एकदम जो टॉक्सिक जे सबस्टन्सचा जो धूर निघतो तो निघून आणखीन पाण्यातही काही आपले जे सबस्टन्सेस आहेत तो मिळवतात, आणखीन तो पाण्यालाही दूषित करतात. सरकारला याचा मोठा फटका बसतो. ते त्याला चांगलं क्लीन करायला, त्याला नदीला चांगलं क्लीन करायला, एन्व्हायरमेंटवर सरकारला खूप पैसे खर्च करावे लागतात त्या कारणामुळे. आणि आता सरकारने त्याच्या परिणामाकरिता आता पेट्रोल डिझेल याच्यावर काही दिवसांनी बॅन आणू शकतात आणि आणखीन इलेक्ट्रिक गाड्यांना जास्त भर देण्याची शक्यता ही वर्तवली जात आहे. आणखीन इलेक्ट्रिक गाड्याच नव्हे तर सगळंच आपल्याला काही पर्यावरणाला हे करणारे बघितले पाहिजे. ज्याप्रमाणे समर्थने सांगितलं की आपल्याला नैसर्गिक संवर्धन म्हणजे जे त्याचे ते एक दिवस खतम होणारच आहे, त्यानंतर आपल्याला त्याचे जे सोर्सेस आहेत ते नवीन आपल्याला एक काही ना काही सोर्सेस, जसा उष्णतेचा नवीन सोर्स आहे सोलर पॅनल वगैरे, आपण त्याने सौर ऊर्जा करू शकतो. त्याचा आणखीन आता हल्लीच्या काळात एका चायनाने आपला डॅम बांधले. डॅममुळे पृथ्वीचा वेग हा 0.6ने कमी झाला. मिटो म्हणजे एकदम छोटा आहे ना कमी झाला, पण त्याचा परिणाम आपल्याला भोगावा लागू शकते पुढे. हा परिणामाला दूषित करण्यात. आणखीन एका व्यक्तीने 1360 एकरात पूर्ण म्हणजे तिथे हे येऊन नदीला पूर आल्याने ती जमीन झाली होती, तरी त्याला आपल्या म्हणजे टिकाऊ जमिनीत त्याचं रूपांतर केलं. आणखीन एक मोठं असं भव्य दिव्य असं फॉरेस्ट असं निर्माण केलं आणि वन ज्याला वन म्हणू शकतो आपण, वन निर्माण केलं. आणखीन त्या वनात आता ऑक्सिजन आपल्याला त्याचा फायदा आपल्यालाच होतोय ना. त्या आता त्यांना एकट्यालाच होईल असं नाही, सगळ्यांना हे घेऊन आणखीन
पर्यावरण संवर्धन काळाची गरज या विषयावर मी आज बोलणार आहे. प्रत्येकाला निसर्गात आपला अमूल्य असा वेळ घालावासा वाटतो. आजूबाजूला जर पर्यावरणात झाडे असली तर ती झाडे निसर्गाची शोभाच वाढवतात. झाडे आपल्याकडून काही घेत नाही, पण ते आपल्याला हवा असा प्राणवायू देतात. वाढत्या वृक्षतोडीमुळे ग्लोबल वॉर्मिंग होत आहे आणि टेम्परेचरमध्ये वाढ होत आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाने एक झाड जरी लावले आणि त्याचे वाढ देखील करायला हवी. कारखान्यातून निघणारा धूर हा पर्यावरणाला प्रदूषित करत आहे. त्यामुळे आपली ओझोन लेअर डॅमेज होत आहे. कारखान्यातून निघालेला रसायन ते नदीत सोडल्या जात आहे. त्यामुळे नद्या प्रदूषित होत आहे. ते पाणी पिल्याने लोकांना आजार होतील. त्यासाठी कारखान्यातील निघणारा धूर व सांडपाणी यांचे संवर्धन करायला हवे. अशा प्रकारे जर केलं तर प्रदूषण थोड्या खूप प्रमाणात कमी होईल व आपण व आपली येणारी पिढी निसर्गाचा आनंद घेऊ शकेल. पर्यावरणाशी संबंधित उपक्रम शाळेमध्ये घेतल्या जाईल. विद्यार्थ्यांना पर्यावरणाविषयी अधिक माहिती मिळावी शाळेमध्ये.
सांगणार आहे पर्यावरणाविषयी. नेमकं पर्यावरण म्हणजे काय? पर्यावरण म्हणजे आपल्या सभोवताली सजीव निर्जीव वस्तू आढळणारे म्हणजे हे पर्यावरण आहे. आपण आपल्याला पर्यावरण संवर्धन करणं आपल्याला काम आहे. आपण खूप काही पर्यावरणाचा नाश करून आहे. आपल्याला कारणं थांबणं आवश्यक आहे. आवश्यक आहे, आवश्यक आहे. पर्यावरण आपल्याला अन्न, वस्त्र, निवारा हे सगळ्या काही मूलभूत वस्तू आपल्याला पोहोचून देतात. आपण या पर्यावरणाचा नाश केल्यामुळे मुंबईमध्ये एवढं प्रदूषण वाढलं आहे की बस, तिथला समुद्र 5 सेंटीमीटर दरवर्षी वाढत आहे. आपल्याला पर्यावरणाचं संरक्षण करणं खूप खूप आणि खूप महत्त्वाचं आहे. ठीक आहे, जय हिंद, जय भारत. आणि महत्त्वाचे म्हणजे निसर्ग माझा मित्र, निसर्ग माझा गुरु आणि निसर्ग माझी माय. हे आहे. निसर्ग म्हणजे आपल्याला खूप काय देते. निसर्ग म्हणजे खूप आपला पुढच्या पिढीसाठी खूप महत्त्वाचा आहे. बस, जय हिंद, जय भारत.